देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितराव पवार यांच्या माध्यमातून नुकतंच जे अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं त्याच्यामध्ये अनेक मुद्द्यांच्यावरती आर्थिक तरतूद करण्यात आलेली आहे आणि त्याच्यापैकी मोठ्या प्रमाणात महिलांच्यापर्यंत पोचलेली योजना म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण सन्मान योजना, त्याची सुरुवात तर झालेली आहे. पंधरा सोळा सतरा ऑगस्टच्या सुमाराला मोठ्या प्रमाणात स्त्रियांच्याकडे पैसे आलेले आहेत आणि आजसुद्धा आम्ही नंदुरबारमध्ये शिवसेनेचे आमचे आमदार आमशा पाडवी आणि बाकीचे सगळे सहकारी परिणिता पोंक्षे यांच्या माध्यमातून आज एक मेळावा आयोजित केला होता, त्यालाही आपण सगळेजण होता. बऱ्याचशा स्त्रियांनी सांगितलं की त्यांना तीन हजार रुपये निधी मिळालेला आहे. हा निधी हा त्यांना भीक किंवा त्यांच्यावरती उपकार नसून महिला जे विकासामध्ये काम करतात त्या कामामधल्या त्यांच्या श्रमाची, त्यांच्या सेवेची ओळख आहे. त्याच्या त्यांच्या अस्तित्वाच्यासाठी आत्मविश्वास त्यांचा वाढावा आणि आत्मविश्वासाबरोबर सक्षमीकरणाचं एक पाऊल म्हणून ही पावलं उचललेली आहेत. आणि म्हणून स्त्रियांचा हा अधिकार म्हणून महिलांचा अधिकार म्हणजे महिलांचा सन्मान अशा प्रकारची भूमिका एकनाथजी शिंदे यांनी घेतलेली आहे. आणि त्याच्यानुसार आपल्याला कल्पना आहेच की आम अनेक ठिकाणी नाशिक, पुणे, आज यवतमाळ, संभाजीनगर, सिल्लोड, जळगाव अनेक ठिकाणी हे मेळावे झालेले आहेत. शिवसेनेची नेता आणि विधान परिषदेचे उपसभापती या नात्याने पंधरा ऑगस्टपासून लाड मुख्यमंत्री लाडकी बहीण सन्मान योजना यात्रा अशा प्रकारनी आम्ही एक मोहीम हाती घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आठ जिल्ह्यांची जबाबदारी माझ्यावर होती, पण प्रत्यक्षात आठ जिल्हे पूर्ण करून अजूनही उरलेल्या काही चार जिल्ह्यांमध्ये अशी बारा जिल्ह्यांच्यामध्ये मी पुढच्या चार पाच दिवसात माझं जाणं पूर्ण होईल. माझा हेतू हा आहे की स्त्रियांना ही योजना जी मिळाली तर ती योजनेमध्ये त्यांच्या मनात काही गैरसमज आहेत, काही अंमलबजावणीत अडचणी येत आहेत. आता जसं न धडगावला झालं की गर्दीमध्ये थोडं महिलांना त्रास झाला, तर या बाबतीमध्ये सुद्धा प्रशासनाने सतर्क राहावं, जेणेकरून बँकांच्याकडून योग्य पद्धतीने आणि स्त्रियांना त्रास होणार नाही अशा प्रकारनी ते पैसे त्यांच्यापर्यंत पोचावेत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की स्त्रियांच्यामध्ये गैरसमज काही होत आहेत, काही केले जात आहेत की हे पैसे बंद होतील का किंवा हे पैसे जे दिले ते कशासाठी दिलेले आहेत, तर त्याची उत्तरं त्यांना द्यावी. तिसरा प्रश्न विचारला जातोय की दीड हजारात काय होणार, तीन हजारात काय होणार, तर हे जे एक ज्याला आपण म्हणू चुकीचा समज पसरवला जातोय, तर हा एक त्यांना मदत म्हणून केलेला आहे आणि हे काही शेवट नाही आहे योजनेचा, त्याच्यामधून अजूनसुद्धा काही महत्त्वाचे मुद्दे समोर येतील. चौथा प्रश्न विचारला जातोय, महिला लाडक्या बहिणींचा सन्मान कशाला, आम्हाला ते पैसे नको, सुरक्षा मिळाली पाहिजे. तर सुरक्षेच्या अनेक योजना सरकारने केलेल्या आहेत. मुळामध्ये दोषसिद्धीचा रेट वाढवणं आणि विशेषतः जे महिलांच्यावरती अत्याचार होऊन त्यांचे खून होतात किंवा बलात्कार होतात, त्याच्यासाठी हा फक्त सरकारचा विषय नाही आहे, तर सरकार, समाज आणि अंमलबजावणीच्या यंत्रणा, मग त्याच्यामध्ये कायद्याचा तपास करण्याची पोलीस यंत्रणा असेल, कोर्टामध्ये केस उभी राहणं असेल, आरोग्य व्यवस्थेतून त्यांची होणारी तपासणी असेल, पुनर्वसनाच्या प्रश्नावरती महिला बालविकास किंवा सामाजिक न्याय विभागाने करायचं काम असेल किंवा समाजाचा जिथे सहभाग असेल, अशा चारी पाची गोष्टींच्या मदतीतून न्याय मिळत असतो. परंतु हे लक्षात न घेता एखाद्या व्यक्तीला फाशी दिली म्हणजे सर्वस्व ते विषय संपला असं होत नाही. ज्या अनेक असेही गुन्हेगार असतात की जे गुन्हा करतात परंतु तो गुन्हा सापडतच नाही. तीन तीनशे मुलींचे विनयभंग केलेले गुन्हेगार हे आता चार पाच वर्षापूर्वी सापडलेले आहेत. काही लोकांनी वेबसाईटवरून फसवून पासष्ट लग्न एकेका माणसांनी केली आहेत, अशी सुद्धा उदाहरणं आणि केसेस आपल्याकडे आलेले आहेत. सायबर क्राईमचं प्रमाण वाढतंय, तर या सगळ्यावरती सरकारने सायबर क्राईमच्यासाठी म्हणून एस ओ पीज विशेष असे नियम केलेले आहेत की ज्याच्यात मी विधान परिषदेची उपसभापती म्हणून सांगू शकते की मुंबई पोलीस आणि महाराष्ट्र पोलीस यांनी मिळून आपण काय काळजी घेतली पाहिजे, काय प्रकारनी सामाजिक माध्यमांचा उपयोग महिलांनी करताना दक्षता घेतल्या पाहिजेत, याच्याबद्दलची जी नियमावली केली ती राज्यपालांच्या उपस्थितीमध्येच निर्णय झाला होता. मुंबई पोलीस आणि महाराष्ट्र पोलीस मिळून त्यांनी तयार करून माझ्यासमोर सादर केली. त्याच्यात आम्ही दुरुस्त्या केल्या, सभागृहात त्या मांडल्या गेल्या आणि नंतर देवेंद्रजी फडणवीस यांनी त्या शासनाने स्वीकारल्या अशा पद्धतीचं निवेदन केलं. हे एक मी उदाहरण आपल्याला दिलं. त्याचबरोबर आदिवासी आश्रमशाळांच्यासाठी कमिटी झाली होती, त्याच्यात आम्ही महिला सुप्रिटेंडंट असाव्यात अशा सूचना दिलेल्या आहेत. परंतु होतंय काय की अंमलबजावणीच्या ज्या यंत्रणा आहेत त्या मजबूत करणं जेवढं गव्हर्नमेंटचं काम आहे तेवढं जिल्हा स्तरावरचे जे अधिकारी असतात त्यांच्याकडून त्याची काटेकोर अंमलबजावणी व्हायला पाहिजे. आणि ही जिल्हावार काटेकोर अंमलबजावणी होत असताना स्थानिक पातळीवरचे आमदार, स्थानिक पातळीवरच्या सामाजिक संस्था, बाकीच्या सर्व महिला दक्षता समितीच्या कार्यकर्त्या यांचा सहभाग त्याच्यामध्ये वाढवला पाहिजे, तर त्या सगळ्या प्रिव्हेन्शनच्या यंत्रणा ज्या आहेत त्या मजबूत होऊ शकतील. आणि या दृष्टिकोनातून ह्या गैरसमज दूर करण्यासाठी या संवादाचा अतिशय चांगला उपयोग होतो आहे. आम्ही एक महिलांच्या या योजनांची माहिती देणारा रथ सुद्धा तयार केलेला आहे, तोही आम्ही लवकरच एक आठ दहा दिवसात तिथे पाठवणार आहोत आणि तो महाराष्ट्रात सगळीकडे स्त्रियांशी संवाद हा साधला जातोय. याच्याकरिता विधानसभेच्या निवडणुका माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.